आहे मग बाबा, आमचा आवाज टाकला टाळा. नमस्कार मित्रांनो, Oggyy vlog मध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहोत. तर आता मी चाललोय गावच्या शिमग्याला. खूप दिवसातून कुठं फिरायला नाही गेलो, तर आता गावच्या शिमग्याला चाललोय. तुम्ही पण बघा आमच्या कोकणातला शिमगा. चला मग आता आमची बस गाडी येईल. एक मामा आहे आतमध्ये, एक मामा गेलाय. तर आम्ही ती गाडी नव्हती आमची, ही गाडी होती. तर ही सर्वात मोठी आणि एवढी मस्त गाडी आहे, ओमकार ट्रेव्हल्स. तर आता आम्ही आलोय आमच्या गाडीमध्ये. आता बघतो जागा बसायला. हा, खिडकीची जागा पाहिजे आपल्याला. तिथे ही खिडकीची जागा आहे. तर नमस्कार मित्रांनो, तर माझी मम्मी पण आली. ही बघा, ही माझी मम्मी, ती माझी दीदी. इकडे तर हाय तर कर, हे हाय तर कर. हे दीदी हाय कर. हे गाल फुगलेत तिचे, जाऊ दे, आपल्याला काय करायचंय. भांडणं करत असतात. हा एक डुक्कर आमचा. इथे लहान पोरं पण आले. अजून आता गाडी निघाली नाही. खूप एवढी मस्त गाडी आहे ना, तर आता काय बोलूच काय मी. आता डायरेक्ट बसायचं आणि डायरेक्ट बघता बघता झोपून जायचं, मग हॉटेलला उतरायचं. जरा नाश्ता आणलाय. बस निघाली, लाईट पण मस्त केली आणि अशी मस्त LED लावली, अशी सुंदर अशी बस. तर आम्ही आता निघालोय. आता खूप पहिलं निघता निघताच फुल ट्रॅफिक भेटलंय आम्हाला आमच्या इथं. लागले.
बाबू
झोपलोय, मला आता झोप आली. आता चपला बिपला काढायच्या. गाडी पूर्ण खाली आहे, पूर्ण खाली आहे गाडी. हे बघा. बाय बाय. तर आम्ही हॉटेल वैष्णवी, आता वैष्णवी हॉटेलला उतरलोय. तर आता आम्ही बघू, आता माझी मम्मी कुठेतरी गायब झाली. चाय पी, आता पॉपकॉर्न घेतलाय.
अरे बॉटल
ये देख कैसा है ये. हाय कर भाई, हाय कर.
<laughs>
अरे.
आता जाऊया, आता मॅगीची बॉटल बघू. तर आम्ही आता चाय पितोय, तुम्ही पण या पियायला. हे बघा कशा कशा पितायत बघ. हा बघ काय डुक्कर बघ. हे मोठी माणसे, हे दूध पितात. आता त्या चायवाल्यासोबत एक किस्सा झाला. एवढी सगळी माणसं आहेत, त्याला बोललो फक्त 20 रुपये, बोलतो 5 रुपये सुट्टे दे. आता ही याच्यात माझी चुकी की कोणाची चुकी? एवढी सगळी पब्लिक आहे, तुझा धंदा झाला असेल मग तुझ्याकडे सुट्टे असणार, मग पैसेच दिले नाही. बघ फुकटमध्ये चाय पितोय मी. इकडे दे,
इकडे
दे आईस्क्रीम दे.
घाबरली.
कशी भुक्कड खाते बघा बघा बघा. ही एक भुक्कड मला विचारत पण नाही, म्हणजे विचार करा.
हेच गिरा.
तर आता आमची गाडी निघाली नाश्ता करून. तर आता सगळे नाश्ता करून परत झोपायला तयारी झाली सगळ्यांची. आता नाश्ता झाला, आता गाडी डायरेक्ट गावामध्ये थांबणार. मी पण आणलाय थोडासा नाश्ता, ठीक आहे. आता मस्त थोडासा खायचा आणि डायरेक्ट परत झोपून जायचं. Bye bye. तर फायनली आता कशेडी घाट लागलाय. मी पण जस्ट झोपेतून उठलो. सगळे झोपलेत अजून पण. बघू, बघायचे तुम्हाला आमचा कशेडी घाट. दरवाजा खोल, दरवाजा. मोबाईल ऑन नको करू. फायनली गाडीमधनं उतरलो, सगळे फिरत आहे. बाकी अजून कॉलेज आहे. तर आम्ही आता चाललोय आमच्या घरी. आम्हाला दुकानावर उतरवलं, आता इथून अजून चालत जायचंय खाली. रस्ता लय बेकार आहे. पाठी मागून येत आहेत. याच्याकडे दिलाय वजा. पाठी सगळे टॉर्च मारत मारत येत आहेत आणि मला दिलाय स्टंप. आमच्या आता परवा नाही, उद्या मॅच आहेत. आज नाही, उद्या मॅच आहेत.
परवा शनिवारी मॅच आहे.
हां, शनिवारी तर परवा उद्याच आला ना, आज शुक्रवार आहे बरोबर.
उद्या
आज आम्ही आज फिरायला एक दिवस लवकर आलोय, अजून टाईम आहे आम्हाला. परवा देव येणार तेव्हा पण मॅच आहेत, मग खूप मजा येणार आता आम्हाला.
आता माझं घर बघा, खूप अंधार आहे म्हणून काय दिसणार नाही. तो कुत्रा इचाकतोय बघा कसा. आता माझी म्हातारी बघा कशी. ओ म्हातारे, आपण दरवाजा ठोकतो. आपण आला. हे दोघी जणी येत आहेत.
दार उघडा.
काय तो बघा, इचाकतोय बघा कसा बोलतोय तो बघा. डोळे लाल दिसत, डोळे बघा चमकतात कसे. आणि हा एक कुत्रा. आता ही म्हातारी बघा झोपली होती बघा.
थंडी वाजते थंडी.
ते बाबा झोपलेत. तो आवी कुडप्या.
आवीला काय आहे, लाज वाटते बॅगा बिगा घ्यायला यायची तर झोपलाय.
हे आमचं एक छोटस घर. ते आता अंधार आहे म्हणून तुम्हाला दिसणार नाही, पण खूप मोकळं आहे.
मोकळं आहे जरा घर. पसारा जरा काय नाही.
बघा, सुंदर असं घर.
घर रिकामं केलंय.
ही इधर ही मेरा जन्म हुआ था, इधर ही. काय मग बाबा, आमचा बाबाचा टाकला टाळा.
झोपू द्या. मग आम्ही जेव्हा पोरगी.
तर फायनली आजचा ब्लॉग इथे संपलोय. तर आम्ही बघू शकतो. आता तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक सबस्क्राईब करा. तर बाय बाय, आपण भेटू दुसऱ्या पार्टमध्ये. Bye bye.